नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. मी भुजंग चव्हाण. आज नांदेड जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने आरक्षणासाठी महामूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चामध्ये आबाल वृद्धांसह सर्व क्षेत्रातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. विशेष म्हणजे मोर्चामधील शांतता आणि मोर्चानंतरची स्वच्छता दखलपात्र ठरली.
मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याच्या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर महामूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात लाखोंच्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. विशेष करून महिलांची संख्या लक्षणीय होती. मुस्लिम समाजाला तात्काळ दहा टक्के आरक्षण देण्यात यावे, मुस्लिमांच्या वैयक्तिक कायद्यात हस्तक्षेप करू नये, दहशतवादाच्या नावाखाली निर्दोष मुस्लिम तरुणांना लक्ष्य करण्यात येऊ नये, गोरक्षेच्या नावाखाली मुस्लिम आणि दलितावर सुरू असलेले अत्याचार थांबवून गोरक्षकावर कारवाई करण्यात यावी, यासह अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. नवीन मोंढा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानावरून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. मोर्चात सहभागी असलेल्या प्रत्येक महिला पुरुषांच्या हातात विविध मागण्यांची फलके होती. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने नवीन मोंढा येथून निघालेला हा या मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात करण्यात आला. मोर्चानंतर अनेक स्वयंसेवकांनी स्वयंस्फूर्तीने मोर्चा मार्गाची सफाई केली, तर मोर्चातील सहभागी बांधवांना अनेक संघटनांनी पाणी पाऊच, बिस्किटे, अन्नदानाचे वाटप केले. नांदेडच्या इतिहासात मुस्लिम समाजाचा पहिल्यांदाच असा भव्य मोर्चा निघाला. या मोर्चास दलित मराठा संघटनांनीही पाठिंबा दिला होता. मोर्चाला शिस्त राहावी यासाठी दोन हजार स्वयंसेवक मोर्चाच्या मार्गावर तैनात करण्यात आले होते, तर शहरात ठिकठिकाणी रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्यात आली होती.
नांदेड़ में पहली बार ऐतिहासिक मोर्चा है और उसकी साक्ष्य देने के लिए हम लोग आरक्षण का मांग करने के लिए यहाँ आई हुई है. हम महिलाओं को, हम स्टूडेंट को, विद्यार्थी विद्यार्थिनियों को आज शिक्षा के क्षेत्र में मागास वर्गीय हो गए हैं, शिक्षा के क्षेत्र में प्रगति नहीं कर सक रहे हैं. पूरे maharashtra में एक भी I P S अधिकारी लेडीज नहीं है, पूरे maharashtra में एक भी I P S अधिकारी विद्यार्थी नहीं है, लड़का नहीं है. हमें आरक्षण चाहिए.
पुन्हा भेटूया. नमस्कार.